आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
आता राहुलने सांगितलं की आपल्या लोकनेते परिवारामध्ये स्वागत होत असताना त्यांना सन्मानाची वागणूक असेल किंवा सन्मान कशा पद्धतीने द्यायचा, राहुल आपल्याला मी आवर्जून सांगतो. आपल्याला माहिती आहे की आपल्या लोकनेते परिवारामध्ये इथं जातभेद मानलं जात नाही. आदरणीय दादा म्हणजे आदरणीय राजा मालक असतील, तिथं जो मान त्या अजिंक्य राणाला असेल तोच मान त्या व्यासपीठावर असेल किंवा समोर बसलेल्या माझ्या कार्यकर्त्याला असेल. त्याच्यामुळे तुम्ही मान पानाची चिंताच करू नका किंवा कुठलंही तुमचं काम असू द्या, अडचण असू द्या, त्या ठिकाणी आपण आवर्जून सांगावं. आपलं कुठलीही अडचण असू द्या, विकासाचं काम असू द्या, आपण त्या ठिकाणी करण्यासाठी आवर्जून आपण प्रयत्न करू. आज अनेक अडचण राहुलने सांगितलं की काही जणांना पटत नाही, काही जणांना जमत नाही. आज अजिंक्य राणा युवा शक्तीची स्थापना होते, त्याची शाखा ओपन होते, अनेक जणांच्या पोटात दुखत, अनेक जणांना म्हणजे असं झालंय की आता हे पूर्ण तालुक्यात होणार, हो होणार आहे तालुक्यात. ही सुरुवात आहे आज मोहोळ तालुक्यामध्ये जेवढी गावं आहेत तेवढ्या प्रत्येक गावात त्या ठिकाणी शाखा ओपन होणार आहे. यावर हे कशासाठी, तर माझ्या तिथल्या जनतेचं एखादं फाटक कार्यकर्ता असू द्या, त्याला सुद्धा त्या ठिकाणी सन्मान त्या शाखेच्या माध्यमातून सन्मान देऊन त्याला प्रवाहामध्ये घेऊन एक काम करण्याची संधी देऊन तिथल्या गोरगरीब जनतेची कामं करण्याची संधी आम्ही ह्या संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी देतो. आजपर्यंत मला माहिती आहे भाऊ दादा, तुमचा वापर कसा केला गेला ह्या मोहोळ शहरामध्ये. जसं राहुलने सांगितलं की गोळी खायला तुम्ही आणि पोळी खायला ते लोक, परंतु इथं असं होत नाही. आज तुम्ही मागच्या काळापासून बघताय, भाषणाच्या माध्यमातून फक्त आमच्यावर बोललं जातं. कारण तुम्हाला सांगतो, राजन पाटील, बाळराजे पाटील आणि अजिंक्य राणा पाटलाचं नाव घेतल्याशिवाय त्यांचा दिवसच सरत नाही. आता हे आमदार झालेत, विशेष आहे महेशराव, माझा बाप 15 वर्ष आमदार होता, त्याच्यानंतर 3 टर्म आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं आपल्या विचाराचा लोकनेते परिवाराचा विचाराचा आमदार झाला. परंतु आजपर्यंत बाप आमदार आहे म्हणून मी कधी आमदाराचं चित्र गाडीवर लावलं नाही. जे लोक असतं ना, आज आमदारची गाडी कुठले हेच कळत नाही.
प्रत्येकाच्या गाडीला आमदाराचा लोगो आहे. म्हणजे शेटफळकर पण आमदार म्हणून लावतेत, तुमचं नरखेडकर पण आमदार म्हणून लावतेत, पेनूर पण आमदार म्हणून लावते. म्हणजे त्याचा गैरवापर हे कशा पद्धतीने चालू. आजपर्यंत माझी गाडी तुम्ही मोहोळवाल्यांनी बघितली, मोहोळ शहरातल्या लोकांनी बघितली, कधी आमदारचं चित्र आहे पुढं? बाप 15 वर्ष आमदार असताना सुद्धा लावलं नाही. परंतु आज ते उतावीळ झाले आणि हे सांगतायत की आम्ही दहशत, आम्ही दादागिरी करतो. अनगरवाल्यांनी कधी दादागिरी केली नाही. आम्ही कायम माणसं जोडण्याचं काम केलं, कायम आपल्याशी नातं जोडण्याचं काम केलं. परंतु हे जे विरोधक आहेत हे कायम त्या आगीत तेल ओतण्याचं काम करतात. ह्याला हे विजू द्यायचं नाही, ह्याला हे काहीच करू द्यायचं नाही. परंतु कसं ह्यांना खोटं ठरवता येईल ह्याच्यासाठी ह्यांचा प्रयत्न असतो. ह्यांना समाजाचं काही घेणं देणं नाही. आता आमदार तुमचा झालाय, आता कामाचं बोला. फक्त आता सुद्धा राजन पाटील, बाळराजे पाटील आणि अजिंक्य राणा पाटील ह्याच्याशिवाय दुसरं काही बोलायचं नाही. ठीक आहे, तुम्हाला लोकांनी मतदान केलं, तुमच्यावर विश्वास ठेवून मतदान केलं. आज आपण सर्व जनतेनं ज्यांनी ज्यांनी मतदान केलं ते तुम्ही विकास कराल म्हणून दिलं मतदान. एकीकडे सांगितलं की आम्ही पवार साहेबांच्या पाठीमागे जातोय. हे अजितदादाकडे काय आले माहिती का? ह्याला घेतलंच नाही कुठं, ह्याला कुठे घेतलं नाही. म्हणून मग ते गेले की झालं जाऊ द्या, आम्हाला परत घ्या. मग दादा म्हणले आयला परत येतोय कुत्र तर घ्यावं गाडी खाली. आलं का लक्षात नाही? ते अशा पद्धतीने सगळं झालेलं आहे. आणि तिथे काहीतरी वेगळं करायचं. मगाशी महेशरावांनी सांगितलं की बूट चाटून कधी राजकारण समाजकारण करू नये, परंतु आपोआप ती एकटा व्यक्ती आहे, तो बूट काय बुटाखालची माती जो चाटायला तयार. आणि म्हणून करता हा जो एक चित्र रंगवलं गेलं की आमची दादागिरी, मी तर त्या आमदारचे चार शब्द ऐकले, तानाशाही, दादागिरी, हुकुमशाही आणि दंडशाही, ह्याच्या पलीकडे काय बोलत नाही. तेवढंच पाठ केलेलं आहे आणि तेवढंच सांगितलेलं आहे त्यांना, एवढंच बोलत जावा.
ह्याच्या पलीकडे माझ्या मोहोळ शहरासाठी काय करणार, माझ्या मोहोळच्या विकासासाठी काय करणार, किती निधी आणणार, हे तुम्ही विचारलं पाहिजे. इथं आल्यानंतर तुम्ही बोललं पाहिजे की आज तुम्ही आमदार आहात, माझ्या ह्या भागासाठी असेल, माझ्या मोहोळ शहरासाठी असेल, माझ्या मोहोळ तालुक्यासाठी असेल किंवा माझ्या मोहोळ मतदारसंघासाठी असेल. आज यशवंत दादांच्या माध्यमातून त्या मोहोळ शहरामध्ये जवळपास 400 ते 500 कोटींचा निधी आला. 539 कोटी 69. पाण्याचा कायमचा प्रश्न तुमचा मिटवला. मगाशी राहुलने सांगितलं की मोहोळ शहराला पाणी मिळू नये म्हणून हे कशा पद्धतीनं सीना नदीमध्ये आंदोलन केलं जातं. त्यांना तुमचं घेणं देणं नाही काय, त्यांना फक्त दिशाभूल करायची आणि दिशाभूल करून आपली पोळी कशी भाजता येईल ह्याच्यासाठी प्रयत्न करायचा. आज सांगतायत की मी आमदार निवडून आणला म्हणून, मग शिवसेनेचे काय करत होते, त्यांच्याच पक्षाचे शिंदे गटाचे लोक काय करत होते? आज इलेक्शन झाल्यानंतर एक एका पक्षात जातोय, एक दुसऱ्या पक्षात जातोय, तिसरा तिसऱ्या पक्षात जातोय. तुमचा विचार घेतला जात नाही, तुम्हाला विचारलं जात नाही. ज्यांना जसं सोयीस्कर पडेल त्या पद्धतीने हे काम करतात. आज तुम्हाला आवर्जून सांगतो, हे असं कुणाला जरी गाडी खाली घेतलं तरी लोकनेते परिवाराला कसलाही फरक पडत नाही. असले गाडी खाली बरेच जण आहेत, त्याच्यामुळे तू अजून त्यात वाढला म्हणून काही फरक पडत नाही. जोपर्यंत, मी आधीही सांगितलंय, जोपर्यंत 96,000 लोक लोकनेते परिवारासोबत आहेत तोपर्यंत काही फरक पडू शकत नाही. त्याच्यामुळे तुझ्यासारखे किती जरी गाडी खाली आली, किती जणांना वाटत असेल मीच ओढतोय, तरी त्याचा काही फरक पडत नाही. जरी राजन पाटील वर बसले असतील तरी या भागातली किंवा ह्या मोहोळ तालुक्यातली लोक हे राजन पाटलांच्या पाठीमागे त्या ठिकाणी खंबीरपणे उभा आहे. आज जयंतीच्या निमित्तानं आज राहुल असेल किंवा आमच्या बाळूदादांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रम राबवला, त्याबद्दल मी त्यांचेही मनापासून आभार व्यक्त करतो. राहुल दादा भविष्य, बाळूदादा भविष्य काळामध्ये सुद्धा आपल्या माध्यमातून आजपर्यंत तुम्हाला फक्त वाद विवाद ह्या गोष्टी तुम्हाला सामोरं जावं लागलं, परंतु आपण भविष्य काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा लक्षात ठेवून कायद्यानं आणि आपल्या भागातल्या किंवा आपल्या जनतेला आपल्या माध्यमातून, आपल्या लोकनेते परिवाराच्या माध्यमातून किंवा आपल्या पक्षाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत सामाजिक उपक्रम असतील, त्यांची कामं असतील, कशा पद्धतीने आपल्याला राबवता येतील त्याच्यासाठी भविष्यात आपण काम करूया, एवढं बोलतो आणि पुन्हा एकदा
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.